नमस्कार, Smita Bhoir Recipeमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज मी तुम्हाला शेवग्याची शेंगांची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि खूप असे हे कॅल्शियमयुक्त शेंग आहे आणि तुमच्या आहारात त्याचा नक्कीच उपयोग करा. चला बघूया आपण शेवग्याच्या शेंगांची चटणी कशी बनवायची. शेवग्याच्या शेंगांची चटणी बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. शेंगा घेतलेल्या आहेत आणि इथे शेंगदाणे घेतलेत मी, भाजून घेतलेले आहेत. खोबरं ओलं घेतले, जिरं, लसूण आणि 7 ते 8 लाल मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची आहे, तीळ घेतलेले आहेत. आणि एकीकडे मी आता हे पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. बॉईल करताना थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आधीच आणि थोडी हळद घालून घ्यायची आहे. हे असं सगळं बॉईल करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि आधी जिरं घालून घ्यायचं आहे, लसूण घालून घ्यायचं आहे, मिरची पण भाजून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. खोबरं तीळ सगळं एकसाथच भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी आधीच भाजलेले आहेत. हे थोडं असं खोबरं गोल्डन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि खूप ही छान चटणी लागते. हा मसाला आपला सगळा भाजून झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता हे कोथिंबीरचे दांडे घालून घेणार आहे. हे चटणीसाठी लागणारं साहित्य आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे आणि ते आता प्लेटमध्ये काढून घेते आणि मिक्सरला ते बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही चटणी बनवून घ्यायची आहे. आणि मी असे शेंगा उकडून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशाच प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. आता गरम आहेत, मला हाताला गरम लागत आहे. लगेच अशी निघाली पाहिजे शेंग. आणि शेंग निवडताना ना ह्याप्रमाणे शेंग घ्यायची आहे, म्हणजे ह्याला टेस्ट खूप लागते. जास्त जाड घ्यायची नाही आणि छोटी पण घ्यायची नाही. कढईमध्ये 2 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे आणि जिरं घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा कांदा उभा कापून टाकायचा आहे. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा अशा प्रकारे लाल करून घ्यायचा आहे आणि असं मऊ कांदा झाला की चटणी घालून घ्यायची आहे. आणि ही चटणी चांगली महिनाभर अशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली तरी टिकते. आयत्या वेळेस आपल्याला पाहिजे असेल ना त्यावेळी ही चटणी घालून शेंगा बॉईल करून घालून घ्यायचं आहे. ही चटणी आता थोडी चांगली अशी परतून घ्यायची आणि हे शेंगा बॉईल केले होते ना तेच पाणी घालून ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि असं थोडा वेळ चांगलं हे परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली ग्रेव्ही मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. बॉईल करताना मी शेंगामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे कमीच मीठ घालून घ्यायचं आहे. त्या शेंगा आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप छान लागतात ह्या प्रकारे बनवले तर, आणि नक्की बनवून बघा. अशा प्रकारे ड्रमस्टिकची अशी चटणी खूप छान लागते आणि नक्की ही शेंगांची चटणी तुम्ही बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे असे 5 मिनटं झाकून द्यायचे आहे. झाकण ठेवून 5 मिनटं वाफून द्यायची. आता आपले 5 मिनटं झालेले आहे आणि मस्त असं शेंगांना तेल सुटलेलं आहे. आणि तेल पण मी कमीच घातलं होतं. खोबरं, तीळ आणि शेंगदाण्यामुळे तेल सुटतं चांगलं भाजीला. आणि ह्याच्यावर वरून कोथिंबीर घालून आता सर्व करायची आहे. आपली चटणी आता रेडी झाली आहे आणि मी आता ताट वाढून घेते. आणि अशी शेंगांची चटणी खूप छान आणि अप्रतिम अशी लागते. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाल्ली तरीही छान लागते. चला तर आता आपलं ताट वाढून झालेलं आहे. ही आपली ड्रमस्टिकचीच म्हणजे शेवग्याची शेंगांची चटणी अप्रतिम अशी तयार झालेली आहे. आणि मी आता हे ताट वाढून घेतलेलं आहे. आणि नक्की तुम्ही ह्या प्रकारे करून बघा, चटणी खूप छान आणि अप्रतिम बनलेली आहे. तर चला आता मिस्टरांना पण माझ्या भूक लागलेली आहे, त्यांच्यासाठी हे ताट वाढून घेतलेलं आहे आणि मी इथे व्हिडिओ आपली एंड करत आहे.
ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.